म्हणलं वांगे बघा, तर वांगे मस्त आलेत. हे बघा काटेरी आलेत ते पण मस्त, लय काटे काटे लागलेत बघा. परत एकदा दाखवते तुम्हाला. कोंबड्या बघा काय करायला लागल्यात, बघितलं का? एवढ्या कोंबड्या आहेत ना, थांबा तुम्हाला जवळनं जाऊन दाखवते मी. वांग तर नाही लागले इथं, नाही लागले लागले. हे बघा वांगे, बघा वांगे, थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त वांगे लागलेत हिरवेगार, दिसले का? हे बघा, हा कसले काटे आहेत बघा, दिसले का नाही? हे बघा, बघा इथं पण लागलेत बघा, दिसले का? भरपूर काटेरी वांगे लागलेत. आणि हे कोंबड्या, हे बघा मिरच्या पण <laughs> बारीक बारीक हिरव्या मिरच्या. हे बघा वांगे बघा किती भारी लागले, मस्त वाटतात ना? दिसले का वांगे? Colour colour.